आता पुढचं नमः हे अक्षर दाखवणार आहे. तर त्यासाठी इथून आली माझी सुई. आता इथे मी य संपल्यानंतर इथे पूर्ण पांढऱ्या मण्यांची लाईन घातली. आता नसाठी आपल्याला इथे एक गुलाबी मणी घालायचा, म्हणजे या लाईनीमध्ये आलेला एक गुलाबी मणी घालायचा. त्यानंतर 3 पांढरे मणी घालायचे आणि नंतर 3 गुलाबी मणी घालायचे या लाईनीमध्ये, म्हणजे टोटल 4 घालायचे. पहिला हे 3 सोडून द्यायचे आणि परत हे 3 गुलाबी मणी घालायचे आणि बाकीचे सगळे पांढरे घालायचे. ते खाली आल्यावर परत नेहमीप्रमाणे 3 मणी घालायचे, 2 केशरी आणि एक पांढरा. आता पुढच्या लाईनीमध्ये हे जे 3 गुलाबी मणी घातले होते या गुलाबी मण्याच्या शेजारी इथे एक गुलाबी मणी घालायचा, इथे मधल्या मण्याच्या शेजारी एक पांढरा मणी घालायचा आणि या गुलाबीच्या शेजारी एक गुलाबी घालायचा आणि इथे वरच्या लाईनीमध्ये ह्याच्या शेजारी एक गुलाबी घालायचा, बाकीचे सगळे मणी पांढरे घालायचे. आता पुढच्या लाईनीमध्ये इथे वरच्या बाजूला इथे एक गुलाबी मणी घालायचा, त्यानंतर इथे 1, 2 आणि 3 मणी घालायचे आणि बाकीचे सगळे पांढरे मणी घालायचे. या बाजूला आल्यावर इथे 3, 2 केशरी आणि एक पांढरा घालायचा. आता पुढची जी लाईन आहे त्याच्यामध्ये इथे एक गुलाबी मणी घालायचा, इथे सगळे पांढरे मणी घालायचे, इथे एक गुलाबी मणी घालायचा आणि इथे गुलाबी मण्याचा. त्याच्या पुढच्या लाईनीमध्ये पण तसंच करायचं सेम, म्हणजे इथे गुलाबी घालायचा आणि इथे गुलाबी घालायचा. त्यानंतरच्या लाईनीमध्ये दोन्हीकडे गुलाबी घातल्यानंतर पुढच्या लाईनीमध्ये इथून इथपर्यंत सगळे गुलाबी मणी घालायचे, म्हणजे न हे अक्षर आपलं कंप्लीट होणार आहे. आता 2 वेळा फक्त गुलाबी मणी घालायचे इथे आणि इथे, म्हणजे न हे असं असं तयार होईल. इकडे इथे 2 मणी येतील आणि त्यानंतर त्याच्यावरतून असं सरळ एक गुलाबी मण्यांची लाईन येईल, असा न कंप्लीट होईल. ठीक आहे. त्यानंतर म कसं करायचं दाखवेल. आता पुढचं आणि शेवटचं अक्षर म आहे. तर मसाठी इथे नला जशी सुरुवात केली होती तसंच आपल्याला घालायचं आहे. ते सुरुवातीला 3 मणी, नंतर इथे एक गुलाबी, एक पांढरा, एक गुलाबी असे घालायचे, परत हे 3 घालायचे. फक्त काय करायचं, हे जे 3 घातलेले आहेत या बाजूचे त्याच्यावरती पण आपल्याला इथे गुलाबी मणी घालायचे, म्हणजे म हे अक्षर तयार होणार. असं आपण म काढतो तसं अक्षर तयार होईल. म्हणजे न आणि म जवळजवळ सारखाच येणार आहे, तर त्यामुळे तो मी दाखवणार नाही आहे. आणि त्यानंतर मच्या पुढे जे 2 टिंब येणार आहे ते थोड्या थोड्या स्पेसने, म्हणजे या लाईनीमध्ये एक पांढरा घालायचा, त्याच्यावरती 2 गुलाबी घालायचे, खाली 2 गुलाबी घालायचे, म्हणजे मच्या पुढचे जे 2 टिंब असतात ते येतात. तर आता मसाठी असं हे घालून घ्यायचं आपल्याला, सुरुवातीला हे 2 लाईन करून घ्यायचे आणि तिसरी जेव्हा लाईन घालू तेव्हा इथे 3 घालायचे, आणि इथे वरती पण 3 घालायचे आपल्याला. आता हे न संपल्यानंतर इथे मी पांढरी लाईन करून घेतलेली आहे, त्यामुळे मची सुरुवात इथून करणार आहे आणि हे जसं घातलं तसंच घालणार, फक्त या 3च्या वरती पण अजून 3 मणी घालायचे. त्यानंतर इथे हा जो स्पेस आहे हा 2 वेळा आपण 3-3 पांढऱ्या मण्यांचा स्पेस सोडला होता आणि इथे नसाठी 2 वेळा गुलाबी मणी घातले होते. तर मसाठी एक स्पेस सोडला तरी चालेल किंवा 2 स्पेस सोडले तरी चालेल. म्हणजे असा येऊन असा म घालून इथे 2 स्पेस सोडून असा म येईल, किंवा मग समजा तुम्ही इथे अजून एक लाईन नाही घातली पांढऱ्या मण्यांची तर मग असा येऊन असा येईल, म्हणजे दोन्हीकडे इथे गुलाबी मणी येतील मच्या. ठीक आहे. आणि तेवढा मग कंप्लीट करून झाल्यानंतर ते 2 मच्या पुढचे टिंब येतील आणि त्यानंतर आपल्याला परत ही जी सुरुवातीला रेष केली होती परत एक पूर्ण पांढऱ्या मण्यांची लाईन घालायची आणि परत ही गुलाबी मण्यांची लाईन घालायची. ही आपण रेष केली होती सुरुवातीला, तशीच त्या बाजूला पण करायची. आणि पट्टीमध्ये मी सुरुवातीला स्वस्तिक घातले तर तसेच स्वस्तिक त्या बाजूला पण करायचं, कारण एकीकडे स्वस्तिक केलं मध्ये आपण अक्षरं लिहिले आणि त्या बाजूला स्वस्तिक केलं नाही तर ते बरोबर वाटणार नाही. त्यामुळे पूर्ण पट्टी झाल्यानंतर श्री गणेशाय नमः पूर्ण लिहून झाल्यावर पण या बाजूला इथे लाईन घालून इथे जशी केली सेम स्वस्तिक तिथे पण करायचे. आणि त्यानंतर इथे 2 या लाईनी घालून हे बॉर्डर घालायची आणि या बाजूला अडकवायला करायचं. इथे जसं केलं सेम तसंच तिथे रिपीट करायचं. त्यामुळे हे पुढचे 2 अक्षरं मी दाखवणार नाही. आता मी पट्टी पूर्ण करून घेणार आहे. इथपर्यंत या स्वस्तिक घालून या बॉर्डर घालून ते वरती लूप करून पूर्ण करून घेणार आहे आणि त्यानंतर पूर्ण पट्टी झाल्यावर मग मी परत दाखवणार आहे पट्टी कशी दिसते ते. या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीपासून इथपासून 4-4 मणी कसे घालायचे, बॉर्डर कशी करायची हे सगळं मी व्यवस्थित एक एक स्टेप वाईज सांगितलेलं आहे. आणि अक्षरांच्या पण इथे प्रत्येक अक्षर कसे करायचे, प्रत्येक अक्षराला कुठल्या सिक्वेन्सिंग मणी घालायचे हे मी सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे पहिल्यापासून. त्यामुळे मी या व्हिडिओचे 4-5 पार्ट केलेले आहेत. तरी पण तुम्हाला कोणाला काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर माझा WhatsApp नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. शक्यतो तुम्हाला काही अडचण येणार नाही असंच मी सगळं समजावून सांगितलेलं आहे पट्टीमध्ये. या पट्टीसाठी माझ्या खूप मैत्रिणींची रिक्वेस्ट होती, त्यामुळे मी ही पट्टी केलेली आहे आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने.
त्यामुळे ही पट्टी आता पूर्ण करून घेते आणि त्यानंतर परत दाखवते पूर्ण झाल्यावर कशी दिसतात ते. ही पट्टी माझी इथे कंप्लीट झालेली. सुरुवातीला स्वस्तिक घातली आपण, त्यानंतर सगळी अक्षरं लिहिली श्री गणेशाय नमः आणि त्यानंतर परत शेवटी मी हे स्वस्तिक घातलेलं आहे. आणि बॉर्डरला जसं पिवळे घातले होते सुरुवातीला, सॉरी केशरी मणी, तसेच इथे पण सगळे केशरी मणी घातलेले आणि इथे अडकवायला लूप केलेलं आहे. ही पट्टी पूर्ण झाली माझी. अक्षरं करताना कुठेही मण्यांची पोझिशन चुकवायची नाही आहे, प्रत्येक अक्षर व्यवस्थित बघून मग घालायचे. आणि एक दोन अक्षरं झाले असे की मग परत एकदा मागे चेक करायचं, म्हणजे मग समजा एखादा मणी राहिला असेल तर मग तो परत आपल्याला थोडंसं काढून मग घालता येतो लगेच. अशी श्री गणेशाय नमः या अक्षराची पट्टी पूर्ण झालेली. व्हिडिओ माझा आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.